नाशिक जिल्हा बँकेचे कार्यकारी संचालक संजय पाटील यांचा तडकाफडकी राजीनामा, कारण मात्र गुलदस्त्यात. नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे कार्यकारी संचालक म्हणून नोव्हेंबर 2023मध्ये प्रशासक यांनी जाहीर नोटीस काढून पदभरतीची प्रक्रिया राबवली होती. यामध्ये 42 व्यक्तींचे अर्ज प्राप्त झाले होते. त्याचे शासनाच्या नियमानुसार राज्यस्तरीय कार्यबल गटाच्या पात्रतेनुसार प्रशासक व कमिटीने 12 अधिकाऱ्यांना मुलाखतीसाठी बोलवलं होतं. त्यामध्ये 8 मुलाखती झाल्या व 9वी व्यक्ती बाहेर राज्यातून येत असल्यामुळे बँकेत 3 वाजता पोहोचली, तरी त्यांची मुलाखत घेतली नाही व 3 व्यक्तींना तर मुलाखतीलाच बोलवलं नाही. अशा वादग्रस्त कार्यकारी संचालक पदाच्या निवडीपासूनच तर आज 31 जुलै 2024 रोजी संजय पाटील यांनी दिवसभर विभागीय अधिकाऱ्यांच्या आढावा बैठकी घेतल्या. 5 वाजता प्रशासक चव्हाण यांनी शाल हार गुच्छ देऊन त्यांचा निरोप समारंभ डिक्लेअर केल्यामुळे संजय पाटील यांच्या डोळ्यामध्ये तर अश्रूच आले. या सगळ्या प्रकारामुळे संपूर्ण जिल्ह्यातील अधिकारी कर्मचारी यांना आश्चर्याचा धक्काच बसला व सर्वत्र हे काय घडले या चर्चेला उधाण आलं आहे. नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक नेहमी वादाच्या भोवऱ्यात सतत अडकली असल्याचे यावरून दिसून येतं. यामध्ये शासनाचे निकष व निर्णय चुकीचे ठरतात असंच आढळून आलं. यापूर्वीही 4-5 सहकार अधिकाऱ्यांची सेवानिवृत्तीनंतरची नियुक्ती वर्षे 6 महिन्यात त्यांचेही राजीनामा. त्यामुळे आता नाशिक जिल्ह्यातील ठेवीदार, कर्जदार व सभासद सहकार खात्याकडे मागणी करीत आहेत की कुठलाही सेवानिवृत्त अधिकारी बँकेवर नियुक्त करू नये, तर कार्यरत सनदी अधिकारी व्यक्तीची नियुक्ती करावी. कारण सेवानिवृत्त अधिकारी हा बेकायदेशीर, बेजबाबदार व त्याच्यावर कुठलेही कायदेशीर बंधन लावता येत नाही. त्याच्या चुकीच्या निर्णयामुळे बँकेचे नुकसान झाल्यास शासनाचे लक्ष जातं, त्याचा राजीनामा घेतला जातो व बँकेस त्याच्या परिणामाला सामोरं जावं लागतं. असाच काहीसा परिणाम संजय पाटलांबरोबर घडल्याचं दिसून येतं. यामुळे राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व केंद्रीय सहकार मंत्री अमितभाई शहा, बँकेचे सेवानिवृत्त अधिकारी भाऊसाहेब गोसावी यांच्यामार्फत तक्रार करण्यात आली आहे व बँकेत सध्याचे कार्यरत असलेले प्रशासक यांच्या कामकाजाच्या संदर्भात पूर्ण लेखी पुरावे सादर केले आहेत, जेणेकरून लवकरात लवकर बँकेच्या प्रशासकपदी IS ग्रेडच्या अधिकाऱ्यांची नियुक्ती व्हावी व सदर प्रशासकीय कामकाजाची संपूर्ण चौकशी करून बँकेस नुकसान झालेल्या प्रशासकांना जबाबदार धरून त्यांच्याकडून वसुली करावी, अशी नाशिक जिल्ह्यातर्फे मागणी करण्यात आली आहे.
भाऊसाहेब गोसावी यांनी बँकेचे प्रशासक व त्यांनी केलेल्या चुकीच्या कामकाजासंदर्भात शासन दरबारी तक्रार दाखल केल्यामुळे प्रशासक चव्हाण व कार्यकारी संचालक संजय पाटील यांनी नोटीस देऊन धमकावण्याचा प्रयत्न केला व आपल्या कामकाजावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. परंतु त्यांनी यामध्ये न्यायप्रविष्ट बाबी व न्यायालयाचे निर्णय झालेल्या बाबतीमध्ये ताशेरे ओढले आहेत. यामुळे न्यायालयाचा व गोसावी यांचा अवमान केला आहे. या संदर्भात नोटीसला उत्तर देण्यासाठी संजय पाटील यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता प्रतिसाद मिळाला नाही व या नोटीसला जबाबदार कोण असाही प्रश्न आता गोसावी यांना पडला आहे व पुढील कारवाईला जबाबदार कोण? बँकेच्या पॅनलवरील वकील सुद्धा चुकीच्या पद्धतीने नोटीस पाठवतात. कुठलीही खातरजमा न करता या बाबतीतही नाशिक बार असोसिएशनकडे तक्रार करणार असल्याचे कळते. तसेच आत्ताचे प्रशासक यांनी सुद्धा तात्पुरते नियुक्त सेवकांना चेतावणी देऊन हत्या घडवून आणण्याचा प्रयत्न केला. अशा गीदड धमक्यांना न घाबरता बँकेसाठी शेवटपर्यंत लढा देणार असा ठाम निर्णय घेतला आहे असे समजते. तरी शासनाने याची गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ असे बेकायदेशीर कामकाज करणारे प्रशासक हटाव मोहीम राबवावी, अन्यथा पूर्ण जिल्हाभर शेतकरी, सभासद, ठेवीदार यांच्यामार्फत शासनाकडे विविध स्तरातून मागणी केली जात आहे. याची दखल सहकार विभागाने घ्यावी व राज्य बँकेनेही अशा प्रकारच्या अधिकाऱ्यांची नियुक्ती घालण्याचा घाट घालू नये असंच म्हणावं लागेल. कारण वारंवार सेवानिवृत्त अधिकाऱ्यांकडून बँकेत नुकसानच पोहोचलं गेलं आहे. बँकेची पत सुधारण्याऐवजी बँकेत सतत हानी पोहोचवण्यात आली आहे. याला जबाबदार कोण? सहकार विभाग का राज्य बँक? यातूनही काही मार्ग न निघाल्यास हायकोर्टात याचिका दाखल करून शासनाला प्रतिवादी करून सरकारला याचा जबाब विचारणार असल्याचे समजते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.